या <clears throat> आमरण उपोषणाला भेट दिल्यावर साधारणतः या जिल्ह्यातल्या सातही ब्रँचचे ब्रँच मॅनेजर किंवा सातही ब्रँचचे प्रमुख जे साधारणतः आमरण उपोषणाला बसलेले आहेत, त्यांची त्यांचं म्हणणं काय नेमकं हे समजावून घेतलं आणि म्हणणं समजावून घेतल्यानंतर एक लक्षात आलं की या महिला निधीला बँकेला बँक म्हणून एक मान्यता सरकारची किंवा रिझर्व्ह बँकेची नव्हती, हे एक प्रखरतेनं लक्षात आलं. दुसरं असं की या संस्थेचे प्रमुख कांबळे यांनी हा जो काही जनतेच्या पैशाचा घोळ झालेला आहे, घोटाळा झालेला आहे, हा घोटाळा अत्यंत प्लॅनिंगपूर्वक झालेला आहे. कारण एकीकडे या सातही ब्रँचच्या सर्व खातेदार मिळून तेहतीस कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. तेहतीस कोटी रुपये या जिल्ह्यातील गोरगरीब जनतेचे पैसे आहे. या बँकेमध्ये जे काही कलेक्शन येत होतं येत होतं ते ग्रामीण भागातलं मोठ्या प्रमाणामध्ये आहे. अत्यंत गोरगरीब जनतेचा पैसा आहे, हा काही मोठ्या भागभांडवलदारांचा किंवा उद्योगपत्यांचा पैसा नाही आहे. त्याच्यामुळे हा नेमका सोचून समजून केलेला घोटाळा आहे. आणि एकीकडे तेहतीस कोटी रुपयाचा सात हजार ग्राहकांचे पैसे तेहतीस कोटी रुपये या कांबळेंनी गबन केलेले आहे, त्याच्या विरोधातलं हे आमरण उपोषण आहे. साधारणतः आमरण उपोषण वीस तारखेपासून आंदोलन केल्यानंतर बसलेलं आहे. किती तारखेपासून बसलं? वीस ना पंचवीस पंचवीस तारखेपासून बसलेलं आहे. मी त्यांना म्हटलं की शासन म्हणून कोणाशी काही चर्चा तुमची झाली का? या विधानसभेचे आमदार असो, या जिल्ह्याचे खासदार असो किंवा या जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार असो, तर साधारणतः यांची कुणाशीही चर्चा झालेली नाही. परंतु मी त्यांना म्हटलं की लक्ष घालतो, परंतु आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून तुम्हाला सांगतो की एक तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट म्हणून या आमरण उपोषणाला आमचा राष्ट्रवादी म्हणून पाठिंबा आहे नंबर एक. आणि महाराष्ट्र राज्याच्या सरकारमध्ये ज्या विषयाला घेऊन हे आंदोलन सुरू आहे, पैशाला घेऊन आंदोलन सुरू आहे, तेहतीस कोटी रुपये सात हजार ग्राहकांचे फसलेले आहे, गबन झालेले आहे. त्याच्यामुळे आमच्या पक्षाचे माननीय नेते अजित पवार दादा या राज्याचे वित्तमंत्री आहे, त्याच्यामुळं मी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या महाराष्ट्राचा संघटन सरचिटणीस म्हणून आजच सायंकाळी अधिवेशन झाल्यावर मान्य दादांशी टेलिफोनिक चर्चा करतो, प्रसंगी या जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य सुधीर भाऊंशी चर्चा करतो आणि कुठेतरी प्रशासनाने याच्यामध्ये दखल घेतली पाहिजे. या दोनच लोकांना अटक करून होणार नाही, तर या संस्थेचे, या बँकेचे जे काही बोर्ड ऑफ डायरेक्टर आहे, जे काही संचालक आहे यांना अटक केली पाहिजे. सोबत सोबत ही बँक उघडली तेव्हापासून या कांबळेच्या परिवारातील अनेक लोकांकडे पूर्वीच्या दोन हजार अठरा पूर्वीच्या प्रॉपर्टीज किती होत्या आणि दोन हजार अठरा नंतर या प्रॉपर्टीज या परिवारामध्ये किती वाढल्या याची सखोल चौकशी करून तात्काळ या कांबळेच्या संबंधित जे काही याच्या परिवारातले लोक आहे, नात्यातले लोक आहे, या सर्वांची तात्काळ फास्टट्रॅक चौकशी एक कमिटी स्थापन करून केली पाहिजे आणि या कांबळेशी संबंधित जेवढे काही नातेवाईक असेल त्यांच्या ताबडतोब प्रॉपर्ट्या सील केल्या पाहिजे, जप्त केल्या पाहिजे.
आणि ताबडतोब शासनाला प्रशासनाने अहवाल पाठवला पाहिजे. याच्यामध्ये प्रामुख्यानं या जिल्ह्याचे एस पी, या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी या दोघांनी मोठे अधिकारी म्हणून, वरिष्ठ अधिकारी म्हणून या आमरण उपोषणाची याच्यासाठी दखल घेतली पाहिजे. प्रश्न आमरण उपोषणाचा नाही आहे, प्रश्न तेहतीस कोटी रुपयाचा आणि सात हजार ग्राहकांचा आहे. आणि या सात हजार ग्राहकांपैकी साधारणतः मला असं लक्षात आलं उपोषणाला भेट दिल्यावर पंच्याण्णव टक्के हा अत्यंत गोरगरीब वर्ग आहे, ज्या लोकांचे पैसे या बँकेमध्ये आहेत. आणि प्रसंगी प्रशासनाने या पद्धतीने कारवाई करून तात्काळ शासनाला अतितात्काळ, तात्काळ म्हणण्यापेक्षा अहवाल पाठवला पाहिजे आणि शासनाने हे प्रकरण अत्यंत ताबडतोब फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालवून ताबडतोब याच्यामध्ये कांबळे आणि या बँकेची जी काही बोर्ड ऑफ डायरेक्टर बॉडी आहे त्या सगळ्यांच्या प्रॉपर्ट्या सील केल्या पाहिजे. त्या सगळ्याच्या प्रॉपर्ट्या सील करून तात्काळ त्या ऑक्शन केल्या पाहिजे आणि तेहतीस कोटी रुपये आणि तोपर्यंतचं व्याज हे तात्काळ या जिल्ह्यातले जे सात हजार ग्राहक आहे हे त्यांना दिलं पाहिजे. त्याच्यासाठी आजपासून साधारणतः चोवीस तास अठ्ठेचाळीस तास प्रयत्न करतो आणि आजचा मला वाटते गुरुवार आहे, म्हणजे गुरुवार आजचा जर सोडला तर साधारणतः शुक्रवार आणि शनिवार हे दोन दिवस शासनामध्ये ज्याच्या ज्याच्याशी चर्चा करता येते, या जिल्ह्याचे पालकमंत्री असो, या महाराष्ट्राचे वित्तमंत्री असो, या जिल्ह्यातील प्रशासनातील मान्य जिल्हाधिकारी असो, एस पी साहेब असो, या चार प्रमुख लोकांशी चर्चा करून परत एकदा तुमच्या साक्षीने सांगतो की परत एकदा रविवारी या मंडपाला भेट देऊन प्रश्न या सात लोकांच्या आमर आमरण उपोषणाचा नाही आहे, तर प्रश्न या साताच्या माध्यमातून सात हजार लोकांना न्याय निर्णय देण्याचा आहे, त्यांचे पैसे वापस करण्याचा प्रश्न आहे. अलीकडे पावसाळ्याचे दिवस आहे, शेतीचे दिवस आहे, या जिल्ह्याची आर्थिक स्थिती आपल्यालाही पत्रकार बंधू म्हणून माहीत आहे, अत्यंत तोगडी स्थिती या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची आहे, कारण हा जिल्हा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामध्ये देखील मोडतो. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं हे घामाचे पैसे आहे, रोजमजुरी करणाऱ्यांचे पैसे आहे, हे दिलेच पाहिजे. प्रसंगी एखाद्या वेळेस या कांबळेकडनं रिकव्हरी करून या सात हजार ग्राहकांना तेहतीस कोटी रुपये देण्याला जर विलंब झाला तर प्रसंगी शासनातील सत्तेतल्या पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेसचा महाराष्ट्राचा संघटन सरचिटणीस म्हणून प्रसंगी शासन स्तरावरून कुठेतरी कॅबिनेटमध्ये हा विषय ठेवून हे तेहतीस कोटी रुपये हे कोणाचे व्यक्तिगत नसून हे कुठेतरी या जिल्ह्यातल्या गोरगरीब जनतेचे शेतमजुराचे पैसे आहे, त्याच्यामुळे कांबळेकडनं रिकव्हरी होत परत शासन स्तरावरनं हे तेहतीस कोटी रुपये परत देता येते का, विशेष बाब म्हणून याला कॅबिनेट घेऊन मंजुरी देता येते का, याचा देखील प्रयत्न माननीय अजितदादा यांच्याशी चर्चा करून आजच सायंकाळी याच्यामध्ये चर्चा करतो. आणि परत एकदा आज जशी या उपोषण मंडपाला भेट दिली, परत एकदा माझ्या दोन दिवसामध्ये काय फॉलोअप झाला, पॉझिटिव्ह झाला, निगेटिव्ह झाला, याच्यामध्ये काय होणार आहे काय नाही, किंवा या आमरण उपोषणाने समोरची भूमिका काय घ्यायला पाहिजे, हे आमरण उपोषण नसून अजून काही कुठल्या पद्धतीचं एखाद्या वेळेस ज्याला आपण आत्महत्यावालं उपोषण म्हणतो अशा पद्धतीची काही भूमिका प्रशासनाच्या विरोधात किंवा या कांबळेच्या विरोधात घ्यावं लागेल का, त्याच्या संदर्भात देखील मी स्वतः राणा रणनवरे म्हणून या सातही लोकांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहील आणि हे तेहतीस कोटी रुपये हे कसे तात्काळ परत करता येईल, लवकरात लवकर परत करता येईल त्याचा शंभर टक्के प्रयत्न.